नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुगमभारती इयत्ता सातवी पाठ क्रमांक 5 अरुणा असफ अली या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न 1, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यांत उत्तरे लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या प्रश्नांची 1 ते 2 वाक्यांत उत्तरे लिहायची आहेत. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, कामाचा प्रचंड व्याप असूनही अरुणा असफ अली यांची कामे का पूर्ण होत? तर त्याचं उत्तर आहे, कोणतेही काम तत्परतेने, निस्वार्थी वृत्तीने व निश्चयी बाण्याने पार पाडण्याची जबरदस्त ताकद अरुणा असफ अली यांच्याकडे होती. त्यामुळे कामाचा प्रचंड व्याप असूनही त्यांची कामे पूर्ण होत. पुढचा प्रश्न आहे आ, देशाच्या स्वातंत्र्यासाठी अरुणा असफ अली यांनी कोणता त्रास सहन केला? तर त्याचं उत्तर आहे, अरुणा असफ अली यांना पकडण्यासाठी इंग्रज सरकारने बक्षीस जाहीर केले, परंतु पोलिसांना चुकवून त्यांनी क्रांतीचा संदेश सर्वदूर पसरवला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी अनेक वेळा तुरुंगवास भोगला. पुढचा प्रश्न ई आहे, देशकार्य करताना त्यांच्या ठाई कोणती भावना होती? तर त्याचं उत्तर आहे, देशकार्य करीत असताना अरुणा असफ अली यांनी कसल्याच सन्मानाची अपेक्षा ठेवली नाही. भविष्यात भारतीयांनी मला देशभक्त म्हणून ओळखले तरी पुरेसे आहे, अशी त्यांची भावना होती. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. अ, खाली दिलेल्या शब्दसमूहांबद्दल एक शब्द लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या शब्दसमूहांबद्दल एक शब्द लिहायचा आहे. त्यातला अ आहे राज्यकारभार करणारा. तर त्याचं उत्तर आहे शासनकर्ता. आ आहे आंदोलन करणारे, उत्तर आहे आंदोलक. ई आहे क्रांती करणारे, उत्तर आहे क्रांतिकारक. आणि ई आहे देशभक्ती करणारा, तर उत्तर आहे देशभक्त. पुढचा प्रश्न आहे आ, वाचा समजून घ्या.
तर आपल्याला इथे वाचायचं आणि समजून घ्यायचं आहे. कुठल्याही गोष्टीला जेव्हा 25 वर्षे होतात तेव्हा त्याला काय म्हणतात? रौप्य महोत्सव. कुठल्याही गोष्टीला जेव्हा 25 वर्षे पूर्ण होतात तेव्हा रौप्य महोत्सव साजरा केला जातो. 50 वर्ष जेव्हा होतात त्यावेळी सुवर्ण महोत्सव साजरा केला जातो. 75 वर्ष होतात त्यावेळी अमृत महोत्सव साजरा केला जातो. आणि 100 वर्ष होतात तेव्हा शतक महोत्सव साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यांत पूर्णविराम व स्वल्पविराम घालून वाक्ये पुन्हा लिहा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या वाक्यांमध्ये पूर्णविराम आणि स्वल्पविराम घालून वाक्ये पुन्हा लिहायची आहेत. त्यातला अ आहे, अनवर स्वतःची कामे स्वतः करतो. तर त्याचं उत्तर अनवर नंतर स्वल्पविराम येईल, स्वतःची कामे नंतर स्वल्पविराम येईल आणि स्वतः करतो नंतर पूर्णविराम येईल. आ आहे, गुलाब, मोगरा, चाफा ही सुवासिक फुले आहेत. तर त्याचं उत्तर गुलाब नंतर स्वल्पविराम येईल, मोगरा नंतर स्वल्पविराम येईल, चाफा ही सुवासिक फुले आहेत, आहेत नंतर पूर्णविराम येईल. पुढचा प्रश्न ई आहे, विनीता, अनिता, अस्मिता खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. विनीता नंतर स्वल्पविराम येईल, अनिता नंतर स्वल्पविराम आणि अस्मिता खूप चांगल्या मैत्रिणी आहेत, आहेत नंतर पूर्णविराम. ई आहे, अजय, सुरेश, अंकुश मैदानावर.
खेळायला गेले.
तर अजय नंतर स्वल्पविराम येईल, सुरेश नंतर स्वल्पविराम येईल, अंकुश मैदानावर खेळायला गेले, गेले नंतर पूर्णविराम येईल. पुढचं आहे, आम्ही सूचना फलक वाचतो. तर आपल्याला इथे सूचना फलक दिलेला आहे, ते वाचायचं आहे आणि जे प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर सूचना फलकमध्ये अगोदर काय दिले? दिनांक दिले आहे. दिनांक आहे 5/9/2017. उद्या जनता वसाहत वाकडेवाडी येथे आरोग्य विभागाच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन सकाळी 10 ते 5 या वेळात करण्यात आले आहे. वाकडेवाडी परिसरातील सर्व नागरिकांनी त्याचा अवश्य लाभ घ्यावा. आरोग्य विभाग वाकडेवाडी. तर प्रश्न आहे, वरील सूचना फलकाच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे, सूचना कशाच्या संदर्भात आहे? तर त्याचं उत्तर आहे, सूचना मोफत आरोग्य तपासणी शिबिरासंदर्भात आहे. प्रश्न 2 आहे, मोफत आरोग्य शिबिर कोणत्या ठिकाणी घेण्यात येणार आहे?
तर त्याचं उत्तर आहे मोफत आरोग्य शिबिर जनता वसाहत वाकडेवाडी येथे घेण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, कोणत्या तारखेला आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे? तर त्याचं उत्तर आहे 6/9/2017 या तारखेला आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. प्रश्न 4 आहे, कोणाच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे आरोग्य विभागाच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तर या ठिकाणी पाठाचे प्रश्न आणि उत्तरे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.